गॅस फुल कर. चपाती उलत. उलत ते. कडी लाट. आणि पीठ लाव ना त्याला असं. हं, तसं लाव. खट्टा खाली थोडंसं पीठ. हं, तसं. हां, आणि यात इकडून हे कर. हे उलत, इकडची उलत तसं. हो ना. हां, कडी लाट, कडी लाट. आता त्याच्याकडेच लक्ष दे, तव्यावर. तव्यावर लक्ष दे. हां, पलटेव. हां, चांगलं झालं. टोपलं की जवळ, इथं की जवळ टोपलं तसं. हां, टाक आता. उलत भाजली ती. हां, टाकते आता. जास्त तेल घातलं का मध्ये म्हणजे मग तसं होत नसतं. पोळण बघ. हां, तेल जास्त घाल ह्याच्यात मध्ये लाटल्यावर. अरे राम.
मग छान फुगायला लागली. मस्त फुगली, लय मस्त झाली. उलट छान आली. हां, आता गॅस कमी कर, थोडासा कमी कर, लय इजन. हां, आता ते तिच्यावर पलटे म्हणजे मग कडक होत नाही.
ह्याला.
हां, ते आता पलटू. अगं पळालं का? आणि टाक इकडे टोपल्यात. आता भाजली. पळालं तुला? हां, आता लाटते. त्याला तेल लावलं घातलं. हां, तेल घाल, जास्त घालायचं म्हणजे फुगत. तसं लावा नाही तेल जास्त.
तेल लावू का?
हां, लाव. हां, पांगव आता. तसं चपात्या शिकावं लागतात आता, म्हणजे मग येत असतात करायला. दाब चांगलं असं पिठात तसं. हां, बघा, आज आमच्या श्रावणीनं पीठ तिंबून चपात्या एकटीनं बनवल्या. मी हात पण लावलेला नाही, पहिल्यांदाच करायला लागली आज. मम्मी गावाला गेली म्हणून करायला लागली.
बस का एवढं?
लय जाड होती का?
नाही.
टाक मग. हां, भाजते. हां, थोडासा आता गॅस फुल करावा. पोळाले?
नाही, जिबायला लागली मला.
बरं. अशा उभं राहून शिकवायलाच पाहिजेत मुलीला स्वयंपाक, म्हणजे त्यांना येतो करता. तसं छान भाजली. असं कणकण कण चोळायचं तसं पीठ, म्हणजे मग मऊ होतं. छान चपाती येते. कशी फुगली होती आता तसं. हां, तोवर नको लावू लगेच, आताच नाही. तोवर हे एकदा लाट.
किती जिबायला लागली मला.
कशाची लागली ग? आता लागली?
नाही, तेव्हा गाशी ना नका खात होते तर नका चावले.
नका नसतेत खायचे, नकानं आजार होत असतो.
ते लावू?
हं, उलतं एकदा. हां, ह्याला आधी लाव तुझ्या हातापासलेला. बस जरा.
त्याला उलतावा एकदा. करपण मग कडक होते. पोळण लय चिटकून धरू नको ते तवा लय पोळाला तर फोडच येतोय हाताला.